नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. मुस्लिम समाजाची 5% आरक्षण तात्काळ द्या. जळगाव जामोदमध्ये मुस्लिम युवकांचा एल्गार. शिक्षण आणि नोकरीतील हक्कांसाठी राज्यपालांना निवेदन, सर्वेक्षण करून न्याय देण्याची मागणी. जळगाव जामोद येथे सकल मुस्लिम समाजाच्या युवकांनी 5% पूर्ण आरक्षण पुनर्स्थापित करण्यासाठी जोरदार एल्गार पुकारला. शिक्षण आणि शासकीय नोकरीत पूर्वीप्रमाणेच आरक्षण तातडीने लागू करावे, या ठाम मागणीसाठी राज्यपालांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की, सन 2014मध्ये महाराष्ट्र शासन यांनी मुस्लिम समाजासाठी 5% आरक्षण जाहीर केले होते. मात्र या निर्णयाविरोधात न्यायालयात याचिका दाखल झाल्यानंतर बॉम्बे हायकोर्ट यांनी शासकीय नोकरीतील आरक्षणास स्थगिती दिली, तर शिक्षणातील आरक्षण कायम ठेवले होते. युवकांच्या म्हणण्यानुसार, त्यानंतर शासनाने काढलेल्या निर्णयामुळे मुस्लिम समाजाचे आरक्षण पूर्णपणे रद्द करण्यात आले. त्यामुळे समाजातील विद्यार्थ्यांचे उच्च शिक्षणाचे स्वप्न आणि तरुणांच्या नोकरीच्या संधींवर गदा आली आहे. हे आरक्षण आमचा हक्क आहे, उपकार नाहीत, असा स्पष्ट इशारा युवकांनी दिला. मुस्लिम समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचे सांगत नव्याने सर्वेक्षण करून वस्तुस्थितीचा अहवाल जाहीर करावा, तसेच न्याय्य धोरण राबवून 5% पूर्ण आरक्षण तात्काळ लागू करावे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी सय्यद मोईन, अरबाज खान, लाईक देशमुख सर, सय्यद अल्तमश, जुनेद शेख, शहानवाज अहमद, शाहबाज खान, मोहम्मद उबैद, शेख शहजाद, इरफान खान यांच्यासह अनेक मुस्लिम युवक उपस्थित होते. युवकांनी शांततेत पण ठाम भूमिकेसह शासनाला इशारा दिला की, मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास पुढील तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाईल. सध्या जळगाव जामोद परिसरात या मागणीची जोरदार चर्चा सुरू असून शासनाच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
वतीनं उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत राज्यपाल महोदय यांना असं निवेदन दिलेलं आहे की जे मुस्लिम समाजाचं शैक्षणिक आरक्षण आहे, त्याच्यावर पुनर्विचार करण्यात यावा आणि जो 5% आरक्षण होता तो लागू ठेवण्यात यावा. त्यामार्फत त्यासाठी आम्ही हे निवेदन सादर केलं.
असं नाही आहे.
आए एसडीएम सर के पास में राज्यपाल महोदय सर को देने के लिए जलगांव जामोद की तरफ से कि 2014 के अंदर मुस्लिम आरक्षण दिया गया था हुकूमत की तरफ से, लेकिन भाजपा सरकार ने उसको रद्द कर दिया। तो हम ये हुकूमत से अपील करते हैं, हमारे राज्यपाल महोदय सर से अपील है, गुजारिश है कि इसको बाकी रखा जाए।